प्रकार घडलेला आहे. जे कायद्याचे रक्षक आहेत, जे Nalasopara शहराची कायदा सुव्यवस्था सांभाळणारे जे रक्षक आहेत, जर त्यांच्यावरतीच जर अशी जर गुंडागर्दी होत असेल आणि त्यांच्यावरती जर सामान्य जनता अशी हात सोडत असेल तर हे पूर्ण निषेध आहे या गोष्टीचा. हे जे काही प्रकरण झालेलं आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि ह्यासाठी आम्ही संपूर्ण पोलीस प्रशासनाच्या मागे खंबीर उभे आहोत. आम्ही महाराष्ट्र पोलीस बल संघटना नालासोपारा शहर, वसई शहर, विरार शहर हे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य जे आहेत हे या घटनेचा निषेध करतायत.
ट्रॅफिक असो मग कसंही असो, त्या विभागामध्ये त्यांचा हात उचलणं किंवा अतिक्रमण जरा जास्त झालं आहे. ज्या ठिकाणी आज घटना घडली त्याच वेळेस त्याच उद्याच्या दिवशी त्याच वेळेमध्ये आम्ही ती त्या दोन्ही पोलिसांचे त्याच ठिकाणी सन्मान करू, जोमाने सन्मान करू.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या तुलिंज पोलीस ठाण्यामध्ये. आज नालासोपारामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेचा आता सर्वच ठिकाणातून निषेध व्यक्त केले जातात. असं असताना आज तरुणाने ज्या प्रकारे वाहतूक पोलिसाला मारलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी पोलीस बॉय संघटना एकत्रित झालेली आहे. आता तुमची काय मागणी आहे?
आमची अशीच मागणी आहे, महाराष्ट्र पोलीस बल संघटनेद्वारे आम्ही हा जो काही प्रकार घडलेला आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, जे नालासोपारा शहराची कायदा सुव्यवस्था सांभाळणारे जे रक्षक आहेत, जर त्यांच्यावरतीच जर अशी जर गुंडागर्दी होत असेल आणि त्यांच्यावरती जर सामान्य जनता अशी हात सोडत असेल तर हे पूर्ण निषेध आहे या गोष्टीचा. हे जे काही प्रकरण झालेलं आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि ह्यासाठी आम्ही संपूर्ण पोलीस प्रशासनाच्या मागे खंबीर उभे आहोत. आम्ही महाराष्ट्र पोलीस बल संघटना नालासोपारा शहर, वसई शहर, विरार शहर हे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य जे आहेत हे या घटनेचा निषेध करतायत आणि आम्ही पूर्ण या पोलीस प्रशासन जे आहे यांच्या मागे आम्ही खंबीर उभे आहोत. आणि आमची अशी मागणी आहे की हे जे धाडस ज्यांनीही केलेलं आहे, हे जे चुकीचं कृत्य ज्यांनीही केलेलं आहे त्यांना त्वरित आणि कडक शिक्षा व्हावी आणि जनमानसामध्ये पोलीस प्रशासनाची जी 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 इमेज आहे, जी त्यांची जागा आहे ती तशीच त्यांनी कायम ठेवावी आणि सगळ्यांमध्ये हा एक संदेश जावा की जे कायद्याचे रक्षक आहेत ते रक्षक आहेत, त्यांच्याविषयी असं चुकीचं कृत्य करायचं कोणी पुन्हा धाडस केलं नाही पाहिजे.
ज्या प्रकारे ही घटना घडलेली आहे, सकाळी साधारण 11 साडेअकरा सुमारास या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पोलिसांवरती हात उचलण्याची हिंमत कशी होते हा मूळ प्रश्न आहे.
कायदेशीर नमस्कार, मी मनीष जयस्वाल, मुंबई पालघर अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना. आज आम्ही इथे महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना माध्यमाने तिन्ही जिल्हाध्यक्ष इथे उपस्थित आहेत आणि आमचे संस्थापक अध्यक्ष श्री राहुल भैया दुबाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही अर्जही केला आहे.
पहिलं तर आज जी घटना घडली त्या घटनेमध्ये समोरचा व्यक्ती आरोपी हा विदाऊट लायसन गाडी चालवत होता आणि काही प्रमाणामध्ये विदाऊट लायसन गाडी या अनधिकृत काम करणाऱ्या व्यक्तींचं प्रमाण जास्त वाढत असल्यामुळे माननीय आपल्या पोलीस खात्यात, पोलीस विभागात, ट्रॅफिक असो मग कसंही असो, त्या विभागामध्ये त्यांचा हात उचलणं किंवा अतिक्रमण जरा जास्त झालं आहे. त्यासाठी आज आम्ही इथे आले आहेत. हा अमानुष वागणूक, हे अमानुष वातावरण थांबवावं कुठेतरी, नाहीतर महाराष्ट्र पोलिसांच्या पाठीशी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना खंबीर उभी आहे हे लवकरच आम्ही सर्वांना दाखवून देऊ.
जी घटना घडलेली आहे या घटनेत ज्या पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे ते सैन्य दलातून आलेले आहे. असं असताना पोलीस आता याच्यावरती काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु Vasai Virar शहराचं जे मलिन झालेलं वातावरण आहे ते कधी धुवून निघणार?
आम्ही उद्या सेम सेम टाइम ज्या ठिकाणी आज घटना घडली त्याच वेळेस, त्याच उद्याच्या दिवशी त्याच वेळेमध्ये आम्ही त्या दोन्ही पोलिसांचे त्याच ठिकाणी सन्मान करू, जोमाने सन्मान करू, जेणेकरून बाकीचे जे असे कृत्य करतात, चुकीचे कृत्य करणारे आहेत, त्यांनाही समजून जाईल की महाराष्ट्र पोलिसांच्या पाठीशी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना ही खंबीर उभी आहे. महाराष्ट्र पोलिसांचा, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचा धन्यवाद.
उद्या त्याच ठिकाणी पोलीस बॉय संघटना त्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील करतील. परंतु ही घटना का होते? शहरामध्ये वारंवार जी वाहतुकीची कोंडी निर्माण होते त्याच्या मागे नेमकं काय कारण, हे कारण शोधण्याचं गरज आहे. या तरुणाने पोलिसांवरती हात का उचलला, याच्या मागचा नेमका काय कारण आहे ते देखील समोर आलं पाहिजे. आपल्या सर्वांना या घटनेबद्दल काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.